तुमच्या नाकावर आणि हनुवटीवर सतत ब्लॅकहेड्स येत आहेत, ते पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून काही सोल्युशन शोधतायत का? तर हाय, मी कोमल पाटील आणि आज आपण बघणार आहोत ब्लॅकहेड्सवर साधं सोपं घरगुती सोल्युशन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ब्लॅकहेड्स म्हणजे लहानसे काळसर ठिपके जे आपल्या स्किनच्या ओपन पोर्समध्ये जमा झालेली घाण, सीबम ऑइल आणि डेड स्किनच्या पेशींमुळे तयार होतात. जेव्हा आपल्या स्किनवर नैसर्गिक तेल आणि धूळ माती एकत्र येते तेव्हा ते ऑक्सिडाइज होऊन काळसर दिसायला लागतात. ह्यालाच ब्लॅकहेड्स म्हणतात. जे मोस्टली कोणाला होतात? ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांना जास्त होतात. जे मेकअप किंवा कॉस्मेटिक्स जास्त वापरतात आणि त्यानंतर नीट मेकअप क्लीन करत नाहीत त्यांना. जे लोक सतत बाहेर काम करतात त्यांना, कारण धूळ माती त्वचेत जाऊन आपले पोर्स हे ब्लॉक होतात तेव्हा वाढतात ब्लॅकहेड्स. आणि हार्मोनल बदलांमुळे सुद्धा टीनेजर्स किंवा PCOD असणाऱ्या मुलींना देखील ब्लॅकहेड्सचे प्रॉब्लेम जास्त दिसतात. तर यावरच आपण घरगुती टिप्स वापरायला पाहिजेत, त्या कोणत्या हे बघूयात. नंबर 1, ग्रीन टी स्क्रब करा. ग्रीन टी पिणं हेल्दी असतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे का याचा स्क्रब केला तर ब्लॅकहेड्सचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यास मदत होईल. कारण ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे आपल्या स्किनला हेल्दी ठेवतात आणि ब्लॅकहेड्सचा मूळ प्रश्न आहे तो म्हणजे ओपन पोर्स, तर ते घट्ट करायला ग्रीन टी जबरदस्त काम करते. सो तुम्ही याचा सुद्धा नक्कीच वापर करू शकता. यासाठी तुम्हाला एक टी बॅग फोडून त्यात थोडंसं मध आणि साखर मिक्स करायची आहे. त्यानंतर हे मिश्रण नाकावर जिथे ब्लॅकहेड्स आहेत तिथे हळुवारपणे मसाज करा. साधारण 5 मिनिटात हे ब्लॅकहेड्सला मोकळं करतं आणि त्यानंतर तुम्ही कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. आठवड्यातून दोनदा तुम्ही हे केलं तर ब्लॅकहेड्स रिमूव्ह होतील, नाक सिल्की आणि स्मूथ होईल, ते पण कोणत्याही एक्सपेन्सिव्ह ट्रीटमेंट शिवाय. सो हा एक ऑप्शन आहे. आणि दुसरं म्हणजे बेसन आणि दही स्क्रब. हे एक नॅचरल एक्सफोलिएशन आणि पोर्स डीप क्लीनर स्क्रब आहे. यात वापरलेलं बेसन हा पारंपरिक स्किन केअर सिक्रेट आहे जो आपली स्किन स्वच्छ करतो आणि मळ जी घाण असते ती काढून टाकतो. त्यात तुम्ही दही मिक्स करा, कारण दह्यात लॅक्टिक ॲसिड असतं जे ब्लॅकहेड्स कमी करण्यास फार मदत करतं. तर 1 चमचा बेसन त्यात 1 चमचा दही मिक्स करा. हे मिश्रण नाकावर आणि हनुवटीवर लावा. 5 ते 7 मिनिटं हळूवार मसाज करून झालं की नंतर धुवून घ्या. आठवड्यातून 2 वेळा ही प्रोसेस तुम्ही जर केली तर तुमचे ब्लॅकहेड्स हळूहळू निघून जातील. आणखी एक उपाय म्हणजे चारकोल आणि हळद पावडर मास्क तुम्ही वापरू शकता. हे करण्यासाठी 1 चमचा ॲक्टिव्हेटेड चारकोल पावडरमध्ये 1 ते 1.5 चमचा हळद आणि 1 चमचा रोज वॉटर मिक्स करून हा मास्क नाकावर लावा. 10 मिनिटं सुकू द्या आणि मग कोमट पाण्याने धुवून घ्या. यामुळे सुद्धा तुमचे ब्लॅकहेड्स सहज निघतील आणि त्वचा हेल्दी दिसेल, कारण चारकोल आपल्या पोअर्समधील सगळी घाण शोषून घेतो आणि हळद त्वचेच्या बॅक्टेरिया नष्ट करून इन्फेक्शन होऊ देत नाहीत. तर या काही घरगुती टिप्स तुम्ही फॉलो करून तुम्ही घरच्या घरीच तुमचे ब्लॅकहेड्स रिमूव्ह करू शकता. तर अशाच ब्युटी, फॅशन आणि हेल्थ रिलेटेड नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला नक्की फॉलो करा.